मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे 9 वाजून 15 मिनटं झालेत. तर आता निघालो कळंबला. कळंबला जाणे, काम करणे. मी असतो दुकानावर, भडंगे मशिनरी मशिनरी स्टोर्स या दुकानावर कामाला असतो मी. तरी आपले शेत काल पेरणी केली. काल पावसामुळे तूर सगळी खराब झाली, ती काढून टाकली आणि पलीकडून तूर ही केली, म्हणजे रोटर करून लगेच पेरून टाकलं. थोडं जेवढं होईल थोडं पेरून टाकलं. हे तूर तूर तर सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. तर यंदा तुरीचं पीक काय यंदा नाही आहे एवढं. खाल्ली आळीच. आता ऊस चालू आहे. एक दोन दिवसात तुळीचं मेळ घालून तू ऊस घालवते. गहू, हरभरा, पावटा म्हणजे राजमा, ह्याच्यात हरभरा पेरले का. तर अजून काय जागेवर चिखल आहे खाली, चिखल्यामुळे काही पेरा येत नाही, त्यामुळे तिथलं रेत केले पेरायचं. तिथं डायरेक्ट आता ऊस लावून टाकायचं. वालची दांडी झाकून ठेवली म्हणजे उन्हानं खराब होत नाही.
इथला कारखाना मला जवळ आहे, शंभू महादेव. कारण जेवढं लवकर ऊस जाईल तेवढं चांगलं आहे. लवकर ऊस गेला म्हणजे लवकर बिल लवकर निघतं. म्हणजे शेवटला ऊस जर घालला तर पुन्हा बिल निघा लय अडचण येते मला, लवकर उशिरा बिल काढते पुन्हा. त्यामुळं झटकीपट. ही तुळजाभवानी हॉटेल नाद करते का, यावंच लागते. मित्रवनयामध्ये गारव्यासारखा कडवायला सारखा, मित्रवनयामध्ये गारव्यासारखा. चल की, झालं का? चलायचं नाही का? खोनला आथर्डी रोड.